सर्वांना नमस्कार. मी निलेश दमिष्टे, राहणार Dhayari. आम्ही गेले अनेक महिने, अनेक वर्ष धायरीच्या DP road संदर्भात भांडत आहोत, मागणी करत आहोत. अतिशय तळमळीने सरकारच्या पुढे आम्ही आमच्या वेदना प्रकट करत आहोत. प्रॉब्लेम काय होतो की घरातनं निघताना जेव्हा कामावर माणसाला जायचं असतं तो वेळेत पोचू शकत नाही. जेव्हा तो कामावर जायचा प्रयत्न करतो, प्रत्येक चौकात ट्रॅफिक असतं, प्रत्येक ठिकाणी त्याला ट्रॅफिकचा खूप मोठा सामना करावा लागतो. शाळेत जाणारी मुलं वेळेत पोचू शकत नाहीत, दवाखान्याच्या गाड्या वेळेत पोचू शकत नाहीत. कधी कधी तर अग्निशामक दलाच्याही गाड्या या ट्रॅफिकमध्ये अडकलेल्या आहेत. धायरीत जो DP 98 2000 साली पहिल्यांदा DP road टाकले गेले, त्याचंही आजपर्यंत काम झालेलं नाही आहे आणि खूप मोठी समस्या धायरीमध्ये आहे. त्यानिमित्त आम्ही आता काय केलं आहे की एक निबंध स्पर्धा आयोजित केलेली आहे, जेणेकरून या निबंध स्पर्धेतून लोकांची जी भूमिका आहे ती आम्हाला सगळ्यांसमोर मांडायची, लोकांचं मत काय हे त्यात दिसून येईल. आम्ही आझाद मैदानाला देखील आंदोलन केलं. आम्ही राष्ट्रपतींना, पंतप्रधानांना पत्र पाठवले. राष्ट्रपती कार्यालयातनं आम्हाला आणि महाराष्ट्राचे मुख्य सचिव यांना देखील पत्र आलं आहे की तुम्ही या DP रोडचा लवकर प्रश्न मार्गी लावा. आता ही स्पर्धा का घेतली, तर खरं तर लोक ज्यावेळी नगरसेवक, आमदार इलेक्शन येते तेव्हा लोकांच्या संपर्कात येतात, आम्ही हे तुम्हाला देऊ, आम्ही तुम्हाला ते देऊ, बऱ्याच काही सुविधा देण्याचा त्यांचा विचार असतो. पण बेसिक प्रश्न जो आहे धायरीचा DP रोडचा, रोडमध्ये आम्हाला वेळेत पोचणं शक्य होत नाही. त्या आवाजाने त्रास होतो, प्रदूषण होतं, गाडी एकाच जागी असते, मग इकडनं कोण घुसायचा प्रयत्न करतं, तिकडनं कोण करतं. अतिशय परिस्थिती बिकट आहे, वाहतूक समस्या खूप गंभीर आहे धायरीमध्ये. आणि या स्पर्धेतून आम्हाला हे दाखवायचं आहे की लोकं तिथली किती जागरूक आहेत आणि खरंच त्या नगरसेवकांना, आमदारांना काय केलं पाहिजे की जेणेकरून खरंच मतदारांचं, या येथील ग्रामस्थांचा तुम्ही विचार करता का, या विचारांची तुम्हाला खरंच गरज आहे का, तुम्हाला विकासासाठी निवडून देतोय तर तुम्ही तो केअर करताय का, नाही केला तर काय होतंय, केला तर काय होतंय, असं आहे. आणि त्यातून हेच आम्हाला साध्य करायचं की पुढचा जो काही निवडणूक होणार आहे नगरसेवकाची, त्यात योग्य नगरसेवक निवडून यावा, जेणेकरून तो लोकांचे काम करेल आणि जे प्रायोरिटीने कामं झाली पाहिजेत अशी ते DP रोडची कामं होतील. नागरिकांचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. काहींनी त्यांची नावं डिक्लेअर करण्याच्या पूर्ण संमतीने निबंध लिहून दिलेत, काहींनी त्यांचे निबंध थोडेसे नावं न डिक्लेअर करण्याच्या अटीवर दिलेले आहेत. आणि आता ही स्पर्धा झाली की आम्ही पुन्हा एकदा दुसरी स्पर्धा घेणार आहे की आता DP road झाले तर फायदे काय आणि DP road नसल्याचे तोटे काय, हा आमचा पुढचा विषय असणार आहे. आणि आत्ता अतिशय उत्स्फूर्त लोकांची साथ मिळते निबंधासाठी, कारण याचा खूप मोठा त्रास येथील नागरिकांना सहन करावा लागतो आहे, शाळकरी मुलांना व सर्वांनाच, या ठिकाणच्या व्यावसायिक असू द्या, नोकरदार वर्ग असू द्या, शैक्षणिक असू द्या, सर्वांनाच याचा त्रास होतो आहे. खूप गरज आहे धायरीला.
धायरीच्या DP रोडची एकच रोडवर आत्ता पूर्ण Dhayari जी 28 वर्षापूर्वीचा प्लॅन झाला तो त्याच्यावरच आत्ता चालून आहे आणि तो कुठल्याही प्रकारे DP रोडचा प्रयत्न करताना महापालिका व नगरसेवक आमदार या ठिकाणी दिसत नाही आहेत. या निमित्ताने हे आम्ही केलेला हा अतिशय म्हणजे त्रासून केलेला हा प्रयत्न आहे, याची आम्ही पुन्हा पुन्हा वारंवार नोंद या ठिकाणी करतो. धन्यवाद.